हाय हॅलो नमस्ते, मी पूजा. मी आणि बरंच काही या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदात जावो, तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या या सुंदरशा ब्लॉगला सुरुवातसुद्धा करते. तर आरूला आणायला गेले होते, आत्ताच जस्ट आली आहे, जरा दमल्यासारखं पण झाले. मग थोडी बसली आणि मग म्हटलं चला ब्लॉगला सुरुवात करावी. आता गरम एवढं भयंकर व्हायला लागले, ऊन पण एवढं पडतंय आणि उन्हाळ्यासारखं, म्हणजे आता उन्हाळा चालूच झाला आहे असं समजा. तर आता वाजले ते बारा पाच झालेत. आरूचा सव्वा बाराला आज रिपोर्ट डे, सव्वा बारा ते सव्वा एक. तर मग समर्थचा पण एक वाजता आहे काहीतरी, एक सव्वा एकला. मग म्हटलं एकच्या दरम्यानच जाईल, म्हणजे मग दोघांचा पण रिपोर्ट बघून येता येईल घरी. तर मग आता नाही थांबले, मग म्हटलं आता थांबण्यापेक्षा मग नंतर परत जावंच लागणार आहे, तर मग नंतरच जाईन आणि दोघांचा पण बघेल, हो ना. आणि अद्वैत खूप रडत होता आज. हो आदू, हो बोल, <laughs> बाय करा, बाय. आज त्याचा मूड नाही, आज तो खूप जास्त रडलाय आणि आरूचा चेहरा जरा पडलेला आहे, कारण की आज रिपोर्ट डे आणि जर मार्क्स कमी असतील तर काय आरू मार म्हणतोय मग. तर बघू आता काय होईल. आता मारून तर काही फायदा नाही आहे, पण करावं वाटतं मुलांनी, पण आता काय करेल काय माहिती. आता मला तरी वाटते मॅथ्समध्ये त्याला एवढे नसणार आहे व्यवस्थित, पण बघू जे असेल ते असेल. युनिट टेस्ट होती ही अशी पण, आणि आता नेक्स्ट एक्झामला चांगलं करूया. तर चला आता आधी यांना जेवायला देते दोघांना पण, आणि मग जाईल, मग आल्यावरती भेटते परत. अद्वैत
मी तुमचे डोळे टाकू हे
हां, आरू बघा कसं टाकतो, कोणालाच काहीच होऊ नाही शकत.
डोळे बंद, डोळे बंद, डोळे.
हां जवळ ये ना, आपण असं जवळ येऊया, थांब. हां हां थांबा, असं नाही बघा, असं, हां असं, हां एकच मिनिट, हां नाही नीट नीट, हां हे बघा असं धरतो ना तू, हा धर पकड आता. हां बघा जवळ जवळ ये, जवळ ये, जवळ ये ना, असं जवळ ये ना, जवळ ये ना, जवळ. हां पीळ तो काय करतो, ही साईड आहे ना त्याच्या बाजूला करतो, अशी अशी असं धरतोय बघा, असं दाखवते मी, इकडे बघ ना, इकडे बघ.
माझे डोळे नाही.
हा झालं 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 झालं,
नाही झालं पण
नाही झालं.
झालं का आता?
नाही नाही झालं काही.
अरे बघ छान असतं उलट हे,
पाणी जायचंय.
पाणी सारखं आहे का?
हा.
अद्वैत हसतोय कसा. तर या संत्री खायला ताईंनी संत्रे दिलेली आरूला. अय लागन अद्वैत.
काहीच नाही होत मला.
हम्म आणि आरू सोलतोय आता. आरू खाणार आहे हो ना आरू?
हा
आरू माझा स्ट्रॉंग बॉय.
हा आता
तर चला जेवण वगैरे झाली आहेत मगाशी. आणि हां, रिझल्टचं म्हटलेलं मी की आल्यावरती सांगेल. तर खूप छान रिझल्ट लागला आहे आरूचा खरंच. म्हणजे मी तरी खूप हॅप्पी आहे आणि बरं वाटलं जरा नाही का. टीचर पण म्हटल्या खूप छान करतोय आता, प्रगती होती आहे, छान आहे. लास्ट टाईम त्याला सेवन्टी फाय होते आणि ह्यावेळेस त्याला एटी फाय पर्सेंटेज. तर त्यामुळे म्हणजे चांगलं म्हणजे ग्रो केलं आहे त्यांनी स्वतःला पण आणि करतोय आता. हो ना आरू? आरू गुड बॉय माझा. हो ना आरू?
सगळं कापले मी बसलो नका.
मम्मा काय बोलते?
हा
होमवर्क केला म्हणून झालं की नाही?
हा
मग आता करणार नाही इथून पुढं.
परत करणार ते
आता एटी फाय वरून आपल्याला कुठे जायचंय? Ninety five ninety five
Dubai Dubai.
Dubai. हां, त्याच्या पप्पांनी त्याला सांगितले त्याचं काय की बाबा मला दुबईला जायचंय. तर मग हे म्हटले की आपण जाऊया, तू चांगला अभ्यास केला ना आणि मग चांगला मार्काने पास झाला ना की मग आपण सगळे दुबईला जाऊया. मग त्याचं तेच की दुबई. तर बघू, पण त्याने व्यवस्थित चांगलं केलं तर मग जाऊ पुढं फ्युचरमध्ये. हो ना आरू? ह्या वर्षी नाही पण.
आणि हे कसं कट करायचं?
अरे तसं नाही खायचं अद्वैत. थांब मी देते मी देते थांब थांब. अद्वैतला गडबड झाली. अद्वैतला ह्यांना मुलांना सगळ्यांनाच आहे ना फळ खूप जास्त आवडतात. हम्म दोघांना पण. आंबट आहे
हा.
छान छान. आणि रात्री मी ते कारल्याचं हे केलं होतं, त्याची रेसिपी मी टाकणार आहे, ते दाखवते आधी तुम्हाला. हे ना एवढं छान झाले ते, म्हणजे ते खरंच खूप जास्त छान झालेत. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. कारल्याचे चिप्स पण म्हणू शकता तुम्ही ह्याला. आणि अद्वैतला एवढे आवडले, अद्वैतनेच खाल्ले जास्त. मग नंतर मीच विचार केला की किती केलं तरी ते थोडं कडसर आहे आणि म्हटलं उलटी बिलटी करशील बाबा, आता बाद झालं. आणि अर्ध्या डब्याला जास्त होते बघा, संपले पण. रात्रीच केले होते आणि माझ्या आदोडीला खूप आवडले. हो ना आदोडे? आणि छान कुरकुरीत एकदम मस्त लागतात ते. जर आता त्याला संत्री आहे म्हणून की काय, पण त्यांनी सकाळी पण खाल्लेत जास्त आणि रात्री पण खूप खाल्ले आणि खूप छान लागतात ते खरंच. नक्की करून बघा. आवाज बघा किती म्हणजे असं नाही का कडक राहतात. आणि अरे तुला देऊ? आरूला नाही जास्त आवडत, पण त्यांनी पण खाल्ले नाही असं नाही, पण जास्त नाही. आणि यांना खायचेत अजून, हे म्हटले मी उद्या खाईल, त्यांच्यासाठी राहिलेच नाही, अद्वैतने ठेवलेच नाही.
अरे यार,
अरे थांब, मी तुला देते सोलून. तसं नाही का, मधून नसतं काढायचं आरू, साईडनी. जा छोटी प्लेट आणि. तर ठीक आहे, चालेल, चला आता यांची संत्री खाऊन झाली की झोपवणार आहे दोघांना पण. आणि मग मी नाही झोपणार, कारण की मला दुपारचं झोपलं ना की मग खूप असं कंटाळवाणं वाटतं आणि चांगलं नाही वाटत. काहीतरी आपलं यूट्यूबचं काम करत बसेल, एक दोन व्हिडिओ एडिट करायचे ते, एक दोन रेसिपीचे, तर ते करेल. आणि पालक चिकनची रेसिपी टाकलेली आपल्या चॅनलवरती, जर कोणी नसेल बघितली तर खरंच जाऊन बघा, एवढी सुंदर झालेली ना ती भाजी, खरंच तुम्ही नक्की एकदा ट्राय करूनच बघा.
पालक पालक
आणि असं म्हणजे संडेला केली होती मी मागच्या, खूप छान झालेली, नक्की करा तुम्ही.
एवढं मोठं झालं.
एवढं मोठं व संत्री खायला केवढं मोठं ताट आणलं, एवढं मोठं नाही रे, छोटं आण म्हटलेलं. आता राहू दे, चल जा हँडवॉश करून ये जा, मी तुला देते सोलून सोलून. तर चला ह्यांना झोपवते आणि मग भेटूया आपण.
काय काय द्यायचं?
नको आणू आता काय, हँडवॉश करून ये. अद्वैत बाय. श्री स्वामी समर्थ अवधूत चिंतन श्री गुरु. तसं दिवा जाईल बाळा तुला, फुकायचं नाही तोंडाला. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
श्री गुरु
शुभम करोतु म्हणा.
सुबत कलोती कल्याण आलत कोट्या सतलोभूमी बियासाय दीपज्योती नमस्ते दिवा लावला ज्योती दिवा दिवा दीपका.
दिव्या दिव्या दीपका.
आता मला हे शिकवणार आहे बघ.
आदूचा डान्स चाललाय इथं, दिसतोय का आदू?
आता बघा हा.
काय रे हे, ए तू फ्रीज मधनं टोमॅटो आणला का?
हे बघा.
अहो ह्याचं बघा काय चाललंय.
हो, हे असं करायचं.
हा
आदुडे काय ग?
ठीक आहे.
हा
हा
नाही, सॉरी, हे असं.
असं करायचं.
आदुडी फ्रीज मधून टोमॅटो घेऊन आली, मला माहित पण नाही सगळं.
नंतर इथं हे राऊंड दिसतं का, त्याच्यावरती फिरवायचं.
माझ्या खांद्याला तरी म्हटलं वल्ल का लागतंय.
आणि सेकंड जे राऊंड दिसतं ना, त्याच्यामध्ये फिरवायचं.
हा हा सेकंड लावू.
आणि आता जेवायला घेतले.
तर असं जसं जसं फिरेल ना याच्यावरती असं.
ऐ काय रे, पोरांनी सगळं घाण केलं बघा इथं.
हा हा लावून दे, लाव लाव लाव. आता बघा हा प्लीज प्लीज बघा आता हा आमच्या
आज आदू आणि बाबा मॅचिंग झाले तारू. सकाळी आदू आदूने दोन टी शर्ट जे बदलले ते मला मॅचिंग, आणि आता बाबांना मॅचिंग. गेले काही दिवस सध्या सारखं चाललंय की मॅचिंग मॅचिंग घालायचंय, हो ना आरू?
हा मलाच मॅचिंग.
हम्म, मलाच मॅचिंग.
नंतर हे असे फिरवायचं.
आज तू ब्लॅक घातलं. आणि आज मी इथे
आणि
गाजराचा हलवा केलाय, चपाती आणि पावट्याची भाजी.
हम्म. असं असं पकडायचं असं.
अरे बसून फिरवल्यामुळं बहुतेक नाही हे झाला, मग असे छान फिरलेला.
बरोबर गेला. दादा करते दादा.
चला आता पटकनी जेवण करून घेते.
अरे तिथंच नाही फिरायचं बाबू.
ह्यांचं ह्यांचं चाललंय दोघांचं पण काय. आणि यांचं जेवण झालंय, मी किचन क्लीन करत होते कारण की काय होतंय, ए वा बघ फिरला होता का तसं भोवरा. हा अरू. <laughs> आणि काय होतं मग जेवण झालं की खूप कंटाळा येतो, मग सगळी भांडी वगैरे रिकामी केली आणि आधी किचन सगळा क्लीन केला आणि मग आता जेवायला बसली.
टाईट घ्यायचं.
मग जेवल्यावरती थोडीच भांडी राहतात, मग जरा बरं वाटतं. तर ठीक आहे चला आजचा ब्लॉग मग हा इथेच संपवते. उद्या एक छानसा व्हिडिओ घेऊन पुन्हा हजर राहील. आजचा ब्लॉग कसा वाटला हे मला कमेंट करून सांगायला विसरू नका. नवीन असेल तर सबस्क्राईब करा. चला बाय.